गणराया, आठवतो का तो तुला काळ? गणराया, आठवतो का तुला तो काळ, जेव्हा गल्लीभर होत असे ढोल ताशांचा गजर, जेव्हा गल्लीभर होत असे ढोल ताशांचा गजर, सारे मित्रमंडळी शेजारी राहायचे तेव्हा आरतीला हजर, सारे मित्रमंडळी शेजारी राहायचे तेव्हा आरतीला हजर. आज मात्र आरास झालीये बघ मोठी, आज मात्र आरास झालीये बघ मोठी, पण मन झालीत पोकळी, पण मन झालीत पोकळी. लाईट्स डेकोरेशन सर्व आहे, लाईट्स डेकोरेशन सर्व आहे, पण भक्तीची ओढ आता कमी झाली आहे, पण भक्तीची ओढ आता कमी झाली आहे. आरतीपेक्षा सेल्फी महत्त्वाचा झालाय, आरतीपेक्षा सेल्फी महत्त्वाचा झालाय आणि भक्तीपेक्षा दिखावा मोठा झालाय, आणि भक्तीपेक्षा दिखावा मोठा झालाय. पूर्वी घराघरात मोदक वाटले जात, पूर्वी घराघरात मोदक वाटले जात, एकमेकांच्या भेटीत आपुलकी होती खास, एकमेकांच्या भेटीत आपुलकी होती खास. आता मोबाईलच्या स्क्रीनवरच आरती उरते, आता मोबाईलच्या स्क्रीनवरच आरती उरते. लाईव्हमध्ये गणपती बघून मन मात्र खंतावते, लाईव्हमध्ये गणपती बघून मन मात्र खंतावते. मोठे मोठे मंडप, प्रकाशाची चमक, मोठे मोठे मंडप, प्रकाशाची चमक, पण अंतर्मनात नाही तशी ऊब उरक, पण अंतर्मनात नाही तशी ऊब उरक. पूर्वी वाटायचा उत्सव हा आपला, पूर्वी वाटायचा उत्सव हा आपला, आता झालीय स्पर्धा फक्त नावाला, आता झालीय स्पर्धा फक्त नावाला. बाप्पा पुन्हा देशील का ती ओढ जुनी, बाप्पा पुन्हा देशील का ती ओढ जुनी, जेव्हा एकत्र यायची सगळी माणसं खुनी, जेव्हा एकत्र यायची सगळी माणसं खुनी. साधं मोदक, साधं गाणं, साधी प्रार्थना, साधं मोदक, साधं गाणं, साधी प्रार्थना, आणि मनातून वाहणारी खरी भक्तीची गाथा, आणि मनातून वाहणारी खरी भक्तीची गाथा.
बाप्पा, उत्सवाची ही छटा बदलली जरी, बाप्पा, उत्सवाची ही छटा बदलली जरी, पण तुझ्यावरील माझी भक्ती अजूनही उरली खरी. पण तुझ्यावरील माझी भक्ती अजूनही उरली खरी. आजच्या गोंधळात आधुनिकतेच्या भारात, आजच्या गोंधळात आधुनिकतेच्या भारात, तुझ्या आठवणीच जपतोय मी मनाच्या कोपऱ्यात. तुझ्या आठवणीच जपतोय मी मनाच्या कोपऱ्यात.